हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या दिवाळी ब्लॉग्स मध्ये. आणि आज खऱ्या अर्थानं भाऊबीज आहे आणि आणि आम्ही फोडतोय फटाके.
आम्ही फोडते फटाके जे की.
तर मित्रांनो, आता आम्ही इथून आहे ना का लिमगाव मधून फटाकडे आणले सुदर्शन मामाच्या इथून आणि तुम्ही आता बघू शकता, आता हा फुटणार. ओ हो ओ, दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाय मग शिवावाळी नाही ते दिवाळी आमच्या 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 ए, देशीच्या गावची दिवाळी ये. तर मित्रांनो, हीच मजा असते गावाला, मजा येते. त्यावरती सुतळी लावलेला आहे, आता तुम्ही बघू शकता आता तो कसा आहे sound. This is a original sound of Sudarshan मामा. तर मित्रांनो, आज आम्ही आणले ते खास शॉपिंग केली आहे सुदर्शन मामाच्या इथून आणि खूप महागाचे फटाकडे आणले ते. सात आठ हजाराचे आम्ही फटाके आणले ते. नुसतं एका दिवसासाठी सात आठ हजाराचा चुरडा. भूम. ज्यांची ओळख करून द्यायची राहिली ते म्हणजे खेड तालुक्याचे हनुमान शान शुभम शेठ. What the भाई, ओळख करून दे तू, भाई ओळख करून दे. ओ अगरबत्ती आहे म्हणजे म्हणजे त्याला. ओ तुम्ही बघा, डेअरिंग बघा, साहस बघा, त्याच्या अंगातलं किड बघा. किंग ऑफ फटाका त्यांनी लावलाय सुतळी बॉम्ब आणि त्याच्या सोबत लावलेला आहे वर जाणारा फटाका. पण त्याचं कॉम्बिनेशन जमन? तुम्हाला काय वाटतंय कमेंट मध्ये तुम्ही नक्की सांगा, त्याचं कॉम्बिनेशन जमन का? मोकळे. ओ हो हो सुतळी लावलाय त्याने. तुम्ही आवाज ओ शुभमने करून दाखवलंय. जे कोणाला जमलं नाही ते माझ्या भावाने केलंय. कसं वाटतंय तुला? याला याला मेडल द्या, याला मेडल द्या, याला अगरबत्ती.
अरे बास.
मित्रांनो, याला मेडल द्या. मित्रांनो, मेडल मेडल मेडल. कसं वाटतंय तुला असे असे वेगवेगळे प्रयोग करताना कसं वाटतंय?
काय नाही,
आणि मित्रांनो,
असे असे प्रयोग मी करीत राहतो कधी ना कधी, कारण की आपल्या का अशी करण्याची पद्धत आहे.
हा तो एका सोबत दोन दोन शॉट लावतो म्हणजे फटाक्याचे. आणि तुम्ही अजून इथं बघू शकता, तुम्ही इथं बघू शकता हा मुलगा आहे ना मित्रांनो, हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे आणि शिक्षण खूप मोठ्या उच्च कॉलेजमधून घेतलंय. कोणत्या कॉलेजमधून घेतलंय?
जाऊ दे भाऊ, भारतीय विद्यापीठ होतं ते कॉलेज, जाऊ दे ते ते नको.
बा कॉलेज. मित्र खरं सांगतो, कॉलेज एवढं बाप आहे, एवढं मोठं आहे. मला जो कोर्स करायचा होता तो खऱ्या अर्थाने याने केला, पण आज तो काहीच करत नाही आणि तो माझ्याकडं मेडिकलचा लायसन मागतोय आणि मी बेरोजगारच आहे.
Hello everyone, hello hello everyone.
Hello, mic testing, mic testing, तुमको आवाज आ रहा है, आवाज आ रहा है. तर मित्रांनो, आता इथं चालू आहे खऱ्या अर्थानं दिवाळीचं फटाफट. आता इथं बघू शकता, इथं नुसतेच फटांगणे बिटांगणे. तिथं आता आवाज ऐका तुम्ही फक्त, आवाज.
This is the super oh double. मित्रांनो, इथं जंगी निस्ता निस्ता दूर चालू आहे, निस्ता दूर. कोण म्हणतं मेंबरचं घर मागे आहे. बघा, निस्त निस्त फटांग आहे, निस्ते फटाके वाजतात, निस्ता ढाम ढाम नाही, मोठ मोठ्याने. आणि इथं तुम्ही बघू शकता, हे आपलं मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर. आणि इथे आपलं घर म्हणजेच मेंबरची माडी. आणि ही खऱ्या अर्थानं गावातली सगळ्यात लांबची वाडी, याचा आम्हाला मोठ्यापणा आहे. आणि इथं मंडळी फटाके वाजताना बघण्यासाठी आलेले. हे बाळकुंड आहे आमचं. इथं पी एस आय आणि ही ही पी एस आय ही न आमची ऐश्वर्या आई बी फार्मसी करते, म्हणजे कंप्लीट झालेली आहे. ही सी एस आहे, ही सी ए. आणि आम्ही बेरोजगार हिंडतोय अजून. आणि आमच्या खऱ्या अर्थानं आमच्या अजून कष्टाला यश नाही आलेलं, त्या अर्थाने खरंच खूप वाईट वाटतंय. आणि तिथं माझा भाऊ बघू शकता, तो पण बेरोजगारच आहे. बेरोजगार म्हणजे बागायतदार आहे खऱ्या अर्थाने. आमच्याकडे शेती जास्त असल्यामुळं बघा, तो पण दिसते फटाकेच फोडतोय. ओ हो, परफेक्ट आलेला आहे. आणि माझा भाऊ तुम्हाला दाखवतो इकडे. ए भावा, इकडे भावा, भावा एक मिनिट तुम्हाला दाखवतो. भाऊ आमचा अंधारात नाही दिसणार, शेती करतोय भावा.
इतकी बेरोजगारी आहे गाईज.
ए गाईज गाईज गाईज, बागायतदार आहे बघा तो. त्याच्यासाठी मी खास फटाकडे आणले ते आज फक्त भावाच्या भावाच्या या जोशसाठी.
Hello hello everyone everyone, इतकी बेरोजगारी की एवढे भिकार चंद आहे की बाबाच्या पैशावर उड्या मारतात.
मित्रांनो, आम्ही बापाच्या नाही, आम्ही कष्टाने. मित्रांनो, मी रील बनवतो, मी एक सांगतो, मी दुकानांच्या रील ते बनवतो. आणि मी ह्या वेळेस ह्या वेळेस ह्या वेळेस मी माझ्या बहिणीला अखंड दहा रुपये न देता शंभर शंभर रुपये दिलेत.
एव्हरीवन
आमची प्रगती झाली. नुसता आवाज. ए से मॅडम, म्या माझ्या बहिणीला किती दिलं? शंभर रुपये दिलं का नाही?
असं वाला स्वतः दादांनी लावला.
पाच रुपये नाही. मित्रांनो, प्रगती झालेली आहे आमची.
पाऊस ते आणाय कॉम्पिटिशन
हा.
ए कॉम्पिटिशन खायला लागेल.
चल हे मामा फुकट मध्ये ते आता हे फुकट आणले, हे दोन बार फुकट फ्री मध्ये बार.
ए खरंच हा, फुकट फुकट. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, सुदर्शन मामा आहेत ना, माझे चांगले मित्र आहेत, म्हणजे त्यांचं एज खूप आहे. आणि कसं आहे, श्रीमंत लोक आणि जे जास्त म्हणजे बिझनेस रिलेटेड लोक आहेत ना, ते माझे खास जवळचे फ्रेंड असतात आणि मी त्यांना फ्रेंड बनवतो. कारण ज्या ज्या लेवलला जायचं ना आपल्याला, त्या लेवलचे कायमच मित्र बनवावं असं मला वाटते, माय ओपिनियन आहे. आणि अयो,
क्या डोक्यावर केस आता यायला लागल्या.
आणि इथं बघू शकता नैतिक शेठ. नैतिक शेठची ओळख करून द्यायला मला आवडेल.
सुभान हे कुठे गेलाय?
इकडे उजेडात ये जरा. हा, इथं इथं उजेड आहे. तर मित्रांनो, हा आता शिक बारावीला आहे, पण तुम्ही बघू शकता गुड लुकिंग आहे. त्याला खूप मुलींचे मॅसेज येतात, डीएम्स येतात आहेत. पण भाऊ काय अजून कोणाला भाऊ देत नाही. या मागचं एक थांब, या असं येड्यावानी, हा हेच कारण आहे, असं येड्यावानी करतो म्हणून आम्ही त्याला जास्त कुठे नेऊ घेऊन नाही जात जास्त.
काय असं तळे भेटवलंय
तो खरंच खूप येड्यावानी करतोय जरा.
तर काही काय जो बोलतोय
गाईज आहे, तू थांब.
तू थांब जा.
बोलल्या ना काय.
आणि गाईस, तो खूप मस्त आहे, इनोसंट इनोसेंट इनोसेंट.
क्लास चालू आहे बघ, क्लास चालू आहे बघ, क्लास चालू आहे बघ.
हा क्लास चालू आहे. अशा येड्या पोरामुळे आमचे पैसे व्हायला जातात आहेत खऱ्या अर्थाने माझ्या भावांचे. हो आवाज. आता मी तुम्हाला नेक्स्ट माणसाची ओळख करून देणार आहे. अं, तो अं, तो एडिटर आहे, तो फिल्म मेकर आहे, तो स्टोरी टेलर आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, तो तो खऱ्या अर्थानं आहे ना, तो तो खऱ्या अर्थानं खूप म्हणजे ऑलराऊंडर आहे. तो क्रिकेट चांगला खेळतो, कबड्डी चांगला खेळतो आणि त्याला अजून खूप प्रकारचे खेळ येतात आहेत. पण अं, आम्ही आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची मला, तो शायर आहे. तो तुम्हाला ते रोहित, एक मिनिट, रोहित, रोहित, हा हे मिनिट तुम्ही बघू शकता त्याची स्माईल बघा, त्या उजेडात या. हा कसं आहे, भले आयफोन असला तरी पण त्याची क्वालिटी थोडीशी खराब आहे.
अरे
हा भाई बघा, त्याचं बोलणं बघा, किती सोजवळ आहे, किती प्रेमळ आहे, काय बोलतोय,
आता पेटवतो भाई.
अरे हे लावलं सुतळी लावलं छकनिया.
काय बोलतोय बघा. काय नाही, डूस गेला. सुदर्शन मामा जिंदाबाद. <laughs> हा मित्रांनो, बघू शकता, एवरी वन, एवरी वन, तू उजाडात ये, एवरी वन उजाडात.
एव्हरीवन.
आणि बघा मित्रांनो, बघा, कोणी म्हणन का हा पोरगा अखंड झाल्यापासून सिंगल आहे. आणि मित्रांनो, खरंच बघा ना, काय सा-
ए,
अंगावर फटाकडे फोडी त्यात आमच्या. तर मित्रांनो, हा झाला आपला रोहित.
हा बस बस बस, नाही बस बस.
कुठं चालला? जाऊ. आज आज कोणता पानाचा आहे? आज तू कर रोहित त्या पानाचा खर्च.
ए
आणि तिकडं तिकडली लोक आम्हाला टफ फाईट देतात, पण इतना किसमे दम नाही. अय, आपला मोठा फटाका लाव. तर आता आम्ही खऱ्या अर्थाने मोठ्या फटाकड्या लावणार आहोत आणि अजून खूप ब्लॉग बाकी आहे. अं, रोहित, दिवाळीविषयी तू काय बोलशील? शायरी वगैरे काय एखादं मस्तपैकी ये बरं, आठव बरं एखादी.
नाही माझ्याकडे.
आणि अं, त्याला फक्त एखादं ब्रेकअप वगैरे झालं ना, त्याच येत्यात येत. त्याला म्हणलं दिवाळीविषयी बनव बरं दिवाळीवर. चालू चालू रॅन्डमली बोल, एडिट करू आपण. नाही काय झालं तर मी साऊंड लावितो मग. हा आठवतंय.
नाही आठवतो, करतो मी, मग मग सांगतो तुला.
मित्रांनो, पाच मिनिटात, आफ्टर ओनली फाय मिनिटमध्ये ना तुम्हाला शेवटला का होईना किंवा सुरुवातीला आपण रोहितची
दिवाली नो दिवस मग.
नाही मित्रांनो, जेठालालचं नाही, मी त्याची ऐकावणार. तो एवढा भारी शायरी ना करतो, एवढी भारी शायरी करतो ना, आयुष्यपत बाप. आणि हे बघू शकता, आता एवढं एअर पोल्युशन करून, साऊंड पोल्युशन करून आता अ, शहाणेपणाचा आव आणताना माझे भाऊ <laughs> पडदा गिरा दो.
पडदा.
तर मित्रांनो, हा ब्लॉग असाच चालू राहील, आमची येड्यापाना वगैरे वगैरे तुम्ही बघत राहा, कुठे जाऊ नका.
येस.